नमस्कार मंडळी, अगदी कमी वेळात घराघरात जाऊन पोहोचलेला महाराष्ट्राचा नंबर वन शो म्हणजे चला हवा येऊ द्या, यात काही वादच नाही. पण हा शो फेमस होण्यासाठी फक्त एक कारण नाही तर बरेच कारण आहेत. तो म्हणजे निलेश साबळे यांचं अँकरिंग असो किंवा सागर कारंडे यांचं पोस्टमनचे व्यक्तिमत्व तर सगळ्यांना रडण्यास भाग पाडते. भाऊ कदम यांची स्त्री वेशभूषा असो किंवा श्रेया बुगडे यांची उषा नाडकर्णी यांची नक्कल तर एकच नंबर आहे. भारत गणेशपुरे यांच्यामुळे तर विदर्भाची भाषा लोकप्रिय झाली आणि यांच्या विनोदात भर टाकणारा कलाकार, तबलाकार, संगीतकार म्हणजेच तुषार देवल यांचे वेळेवर होणारं वादक संगीत यामुळे यासारख्या कलाकारांचे विनोद आपल्याला हसवून जातात. तुषार देवल हे जरी स्टेजवर नसले तरी बाजूला राहून कॉमेडीला एक वेगळीच रूपरेषा द्यायचं काम करतात. तुषार देवल हे चला हवा येऊ द्या या शोमुळेच घराघरात जाऊन पोहोचले. तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे का तुषार देवल यांची पत्नी नेमकी कोण आहे आणि ती काय करते? तत्पूर्वी जाणून घेण्या अगोदर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, तुषार देवल यांच्या पत्नीचे नाव स्वाती देवल आहे. ती पण एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. पुढचं पाऊल, वादळवाट, पारिजातक यासारख्या मालिकेमधून तिने काम केलं आहे. माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेमध्ये तिने नेहा वहिनीची भूमिका साकारली होती आणि याच नकारात्मक भूमिकेमुळे ती घराघरात जाऊन पोहोचली. तसेच चित्रपट, नाटकमध्ये देखील त्यांनी काम केलं आहे. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी दोघांनी विवाह केला होता. तर मंडळी, संगीतकार, तबलाकार तुषार देवल व अभिनेत्री स्वाती देवल यांची जोडी तुम्हाला आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.